सकाळी साडेसहाची वेळ होती. दारावरची बेल वाजली. निकिता आळस देत झोपेतून उठली. दूधवाल्या भैय्याकडून दूध घेतले. झोप खूप येत असल्याने निकिताने चेहऱ्यावर पाणी मारले. तेव्हा जाऊन कुठे तिच्या डोळ्यांवरची झोप उडाली आणि निकिताच्या दिवसाची सुरुवात झाली. निकिता चहा पीत असताना तिने मोबाईल हातात घेतला. तारीख बघितली व ती मनातल्या मनात पुटपुटली, अरे आज तर नंदाचा वाढदिवस आहे. मेसेज टाकून ठेवते. दुपारी निवांत फोन करेल. मोबाईलचे नेट चालू केल्यावर बरेच मेसेज आले होते. त्यात नंदाचाही मेसेज आला होता. तिने नंदाचा मेसेज वाचायला सुरुवात केली. हाय ताई, तू जगातील बेस्ट बहीण आहेस. आजवर तू जे काही माझ्यासाठी केलं आहे त्यासाठी मी मनापासून आभार मानते. तू आजवर माझ्या प्रत्येक वाढदिवसाची मला काही ना काही गिफ्ट देत आली आहे. आज मी तुझ्याकडे स्वतःहून काहीतरी मागणार आहे. मी आशा करते की मी जे काही मागणार आहे ते तू देशील ताई. मी कळत नकळत तुझे मन दुखावले असेल तर मला माफ कर. माझ्यावर रागावू नकोस. मेसेज वाचल्यावर निकिता मनातल्या मनात बोलली, नंदा वेडी आहे का? ही अशी का बोलत आहे? हिला काय बोलायचं आहे? आता सकाळी सकाळी तीही कामात असेल. दुपारी फोन केल्यावर हिच्याशी सविस्तर बोलायला पाहिजे. निकिता नंदाचा विचार करत होती. तेवढ्यात रोहितने निकिताकडे चहा मागितला. निकिताने त्याला चहा दिला आणि नाश्ता व डब्याची तयारी करण्यास ती व्यस्त झाली. निकिता स्वयंपाकघरात व रोहित हॉलमध्ये लॅपटॉपवर काम करत बसला होता. काही वेळात निकिताच्या मोबाईलची बेल आणि दारावरची बेल सोबतच वाजली. निकिता रोहितला म्हणाली, रोहित, शांताबाई असेल, दार उघडा. रोहित, बाबांचा फोन आलाय तो मी घेतो. रोहित हळूच पुटपुटला, एवढ्या सकाळी फोन करायची वेळ असते का? बाबांना माहीत नाही का ही किती घाई गडबडीची वेळ आहे? निकिता रागाने रोहितला बोलली, रोहित, कामही तसेच घाईचे असेल म्हणून बाबांनी यावेळी फोन केला असेल. रोहितने दरवाजा उघडला. शांताबाई घरात आली व थेट किचनमध्ये गेली. निकिताने फोन उचलला, कानाला लावला आणि लगेच निकिता काय जोरात ओरडली व तिच्या हातातून मोबाईल खाली पडला. मोबाईलचे तीन भाग वेगवेगळे झाले. निकिताचे बोलणे ऐकून रोहित किचनमध्ये धावत आला. निकिता स्तब्ध उभी होती. ही काहीच बोलत नव्हती. त्याने तिला खुर्चीवर बसवले. शांताबाईने पाणी आणले. रोहितने तिला पाणी पाजले आणि काळजीने तो तिला विचारू लागला, विनू, काय झालं? बाबा काय म्हणाले? निकिता काहीच बोलत नसल्याने रोहितला नेमकं तिच्यात आणि बाबांमध्ये काय संभाषण झालं हे त्यालाही कळत नव्हते. म्हणून त्याने बाबांना फोन करण्याचे ठरवले. हॅलो बाबा, काय झालं? घरी सर्व ठीक आहे ना? विनू काहीच बोलत नाही. बाबा रडवेल्या आवाजात बोलू लागले. रोहितराव आपल्या श्रेयाने आत्महत्या केली. विनूला घेऊन तुम्ही नंदाच्या सासरी लवकर पोहोचा. रोहित निकिताकडे बघून बोलला, विनू आपल्याला निघायला हवं. स्वतःला सांभाळ. एवढा बोलता बोलताच त्याचा कंठ दाटून आला. तो पुढे काही बोलू शकला नाही. एका मुलीच्या मनाची. रोहित व निकिता नंदाच्या सासरी पोहोचले. त्यावेळी नंदाचे सर्वच नातेवाईक पोहोचले होते. नंदाच्या पार्थिवाजवळ तिची आई बसलेली होती. निकिताला बघून तिच्या आईने जोरात किंकाळी फोडली. निकी, बघ ना आपल्या नंदाने हे काय करून घेतले. ती आपल्याला अशी सोडून कशी जाऊ शकते? निकिता नंदाच्या पार्थिवाजवळ गेली. तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले होते. नंदा उठ बाळा, आपण ठरवलं होतं ना आपल्यामुळे आपल्या आई बाबांच्या डोळ्यात पाणी येऊ द्यायचं नाही. नंदा, तुला आत्महत्या करणाऱ्या लोकांची खूप चीड यायची ना, मग तू हे पाऊल का उचलले? असं काय झालं की तुला हा टोकाचा निर्णय घ्यावा लागला? तू मला एकटी सोडून कशी जाऊ शकते? तुला कदा एखादाही वाटलं नाही की आपल्या ताईशी बोलावे, तिचे मन घ्यावे? ए बाळा, एकदा उठ ना, माझ्याशी बोल ना. तुझ्यासारखी महत्वाकांक्षी मुलगी असं कसं करू शकते? रोहितने निकिताला शांत करण्याचा प्रयत्न केला. तिथे जमलेल्या सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला होता. कारण नंदा ही एक समजदार, शांत, सुशिक्षित, ध्येयवादी मुलगी होती. नंदासारखी मुलगी आत्महत्या करू शकते हा विचार कोणालाच पचत नव्हता. नंदाचे नातेवाईक तिच्या सासरच्यांना दोष देत होते. पण नंदाने आत्महत्या का केली त्याचे खरे कारण कोणालाच माहीत नव्हते. काही वेळातच नंदाचे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर निकिता, रोहित, निकिताचे आई-वडील आणि सर्वच नातेवाईक आपापल्या घरी परतले. निकिता आई-बाबांना निकिताचा भाऊ याच विचारात होते की नंदाने आत्महत्या का केली असेल? अगदी समीर नंदाचा आत्महत्या का केली असेल? नंदाच्या दशक्रिया विधीच्या वेळी कावळा पिढीला शिवला नाही यावरून असे निर्देशित होते की नंदाच्या खूप इच्छा अपूर्ण राहिल्या होत्या. तेराव्याच्या विधीसाठी सर्वजण नंदाच्या सासरी जमा झालेले होते. विधी चालू असतानाच पोस्टमन तिथे आला आणि सांगितले की नंदाचे पत्र आले आहे. उपस्थित सर्वजण चकित झाले होते. सगळ्यांच्याच मनात शंका उपस्थित होते की नंदाला जाऊन तेरा दिवस झाले आणि आणि आता नंदाचे पत्र कसे येऊ शकते? कोणाचीही पत्र हातात घेऊन वाचायची हिंमत होत नव्हती. म्हणून रोहित आपल्या जागेवरून उठला. त्याने पोस्टमनकडून पत्र घेतले आणि वाचायला सुरुवात केली. सर्वप्रथम सर्व उपस्थित असलेल्या माझ्या सप्तवकीयांना नमस्कार. तुम्ही आज सर्व माझ्यासाठी जमले आहात याचा मला खूप आनंद होत आहे. आज मला जाऊन तेरा दिवस झाले. या तेरा दिवसात सर्वांना एकच प्रश्न पडला असेल की नंदाने आत्महत्या का केली असेल? तिने हे पाऊल का उचलले असेल? तर आज तुम्हाला सर्वांना याचे उत्तर देऊ इच्छिते. सर्वप्रथम माझ्या आत्महत्येला कोणालाही जबाबदार धरण्यात येऊ नये. माझ्या आत्महत्येला सर्वस्वी मी जबाबदार आहे. माझ्यातील गुण, समजूतदारपणा जो सर्वांना आवडतो तोच माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहे. कसा ते तुम्हाला पुढील मजकूर वाचल्यावर समजेल. एका छोट्याशा खेडेगावात राहून आई-बाबांना आम्हा तिघा बहीण भावांना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित केले. मी लहानपणापासूनच आई बाबांचे कष्ट बघत आहे. ते कमी शिकलेले असतानाही आम्हाला उच्च शिक्षण कसे घेता आले याकडे त्यांनी जास्त लक्ष दिले. मी लहान असल्यामुळे आईचे माझ्या बाबाबाबतीत एक ठरवले वाक्यात ऐकत आली. माझी नंदा खूप जास्त समजदार आहे. ती कधीच कसलाही हट्ट करत नाही, तक्रार करत नाही, उलट बोलत नाही. आई, मी प्रत्येक वेळी समजूतदारपणा दाखवला असेल पण याचा अर्थ असा होत नाही की मला मन नाही, इच्छा नाही. मी कधी तुम्हाला काय कोणालाच उलट बोलले नाही. म्हणजे मला समोरच्याच प्रत्येक वेळी पटवायचं असं नाही. आई, माझ्या मनात काय चालू आहे हे तुम्ही कधी समजून घ्यायचा प्रयत्न केला का? यात मी तुम्हाला दोषी मानत नाही. उलट या सर्वात माझीच चूक आहे की मी अति समजूतदारपणा दाखवला. मी वेळीच बोलले नाही. आई बाबा, मी निकिता ताईला मोठी बहीण म्हणून जो मान आदर दिला तो मान आदर मला लहान भाऊ म्हणून सागरने कधी दिला का? तो कधी मला ताई म्हणाला नाही की माझं कधी काही ऐकलं नाही ते सोडा, पण कधी नावाने व्यवस्थित हाक मारली नाही. सागर नेहमी मला जाडी, ढोली, काळी असं म्हणून चिडवायचा. कधीतरी चिडवणे हे ठीक असायचे पण नेहमी तो तसंच बोलायचा. याबद्दल मी अनेकदा तुमच्याकडे तक्रार केली पण तुमचे फालतूपण ठरवलेले असायचे. तो लहान आहे, तू मोठी आहेस, तू त्याला समजून घे. नेहमी मीच का त्याला समजून घ्यायचे? तुम्ही कधी त्याला का नाही सांगितले की तिला आवडत नसेल तर तिला चिडवू नकोस. माझा रंग ताई तुला आवडतोय. एकदा जत्रेला तुला बांगड्या घ्यायच्या होत्या, मला बांगड्यांचा सेट घ्यायचा होता तर सागरला गाडी घ्यायची होती. तुला बांगड्या घेतल्या गेल्या. सागरला गाडीही घेण्यात आली. पण पैसे कमी असल्याने मला भांड्यांचा सेट घेतला गेला नाही. का तर श्रेया समजदार आहे. ती रडणार नाही. शाळेला सुट्टी असताना मी आईला घरकामात मदत करायचे. बाबांना दुकानात मदत करायचे. पण सागर गावभर मित्रांसोबत उड्या राहायचा. त्याला कधीच जबाबदारीची जाणीव करून दिली नाही. मला नसेल वाटलं का मैत्रिणींसोबत जाऊन खेळायचं, सुट्टीची मजा घ्यायची. ताईची बारावी झाल्यावर तिला शहरातील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यात आले. ताई तिथे हॉस्टेलला राहायची. सुट्टीत घरी आल्यावर तिकडे मजा मस्ती सांगायची. ताईचे बघून मलाही शहरातील कॉलेजला जायचा मोह झाला म्हणून मी बारावीत खूप अभ्यास केला. चांगले मार्क मिळवले. पण नेमके त्याच वर्षी बाबांची तब्येत बिघडली. बाबांनी मला सांगितलं की नंदा, माझी तब्येत बिघडली आहे. मी पूर्वीप्रमाणे काम करू शकणार नाही. तुझ्या शिक्षणावर जास्त खर्च केला तर सागरला हवे ते शिक्षण घेता येणार नाही. तर तू आपल्या गावातील कॉलेजमध्ये बी एस सी कर. बाबांच्या अशा बोलण्यात पुढे मला काहीच बोलता आले नाही. माझे इंजिनियर होण्याचे स्वप्न तिथल्या तिथेच मातीमोल झाले. निकिता ताई व सागर इंजिनियर झाले आणि मी समजूतदारपणा दाखवल्याने मी बी एस सी झाले. ताई शेवटच्या वर्षात असताना तिच्यासाठी रोहित जिजूने स्थळ सांगून झाले. ताईचे थाटामाटात लग्न झाले. मी ताईसाठी खूप खुश झाले आहे. ताई घरी आल्यावरच जिजूबद्दल सांगायची तेव्हा मलाही असंच वाटायचं की मला जिजूसारखाच नवरा भेटायला की जो मला माझ्या स्वप्नाला समजून घेईल. माझं बी एस सी पूर्ण झाल्यावर माझ्यासाठी बाबांनी मुलगा बघितला. सुरुवातला केली. माझा रंग सावळा असल्याने मला कोणीच पसंत करत नव्हते. सर्वजण मला माझे बाह्यरूप बघायचे. माझे गुण कोणीच पाहिले नाही. लग्न लवकर जमत नसल्याने मी बाबांना म्हणाले की बाबा, मी शहरात जाऊन एखादी नोकरी करते. घरात रिकामी राहून मला कंटाळा आला आहे. नोकरी करता होता त्यात माझा काही दोष भेटावा की जो मला माझ्या स्वप्नांना समजून घेईल. माझं बी एस सी पूर्ण झाल्यावर माझ्यासाठी बाबांनी मुलगा बघितला. सुरुवात केली. माझा रंग सावळा असल्याने मला कोणीच पसंत करत नव्हते. सर्वजण फक्त माझे बाह्यरूप बघायचे. माझे गुण कोणीच पाहिलं नाही. लग्न लवकरच जमत नसल्याने मी बाबांना सम म्हणाले मी बाबा, मी शहरात जाऊन एखादी नोकरी करते. घरात रिकामी राहून मला कंटाळा आला आहे. नोकरी करता करता मी पुढे शिक्षणही घेईल. पण बाबांनी मला नोकरी करण्याची परवानगी दिली नाही. माझे नोकरी करण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले. काही महिन्यांनी समीरचे स्थळ माझ्यासाठी सांगून आले. समीर दिसायला स्वभावाने चांगले वाटल्याने मला खूप आनंद झाला होता. समीर शहरात नोकरी करत होता. त्याच्या आई वडिलांनी सांगितले की मुलीला लग्नानंतर नोकरी करू देऊ. मला वाटले आता आपले अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण होतील. सागरला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचे असल्याने बाबांनी मला लग्नासाठी जास्त खर्च केला नाही. मी लग्न होण्यापूर्वी खूप स्वप्न पाहिली होती. लग्न झाल्यावर अगदी पहिल्याच रात्री समीरने मला सांगितलं की माझे दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. तुझ्यासोबत आई-बाबांच्या इच्छे खातर लग्न केले आहे. माझ्यावर प्रेम नाही. आपण फक्त जगासाठी नवरा बायको असू पण आपल्यात नवरा बायको सारखे कुठलेही संबंध राहणार नाही आणि माझ्याकडून कुठलीही अपेक्षा करू नको. हे सर्व ऐकल्यावर माझ्या पायाखालची जमीनच हादरली. डोळ्यासमोर अंधकार घेऊन उभा राहिला. मी माहेरी आल्यावर ताईला सर्व कल्पना दिली व सांगितले मी समीरसोबत राहू शकणार नाही. यावर ताईने मला समजावले व सांगितले थोडे दिवस थांब. समीरचे मन जिंकण्याचा प्रयत्न कर. थोड्याच दिवसात त्या मुलीचे भूत त्याच्या डोक्यातूनच उतरले. मी विचार केला की ताई बोलली ते बरोबर आहे. आपण थोडे प्रयत्न करून बघू. म्हणून मी समीरला काय हवं काय नको हे सर्व बघायला सुरुवात केली. त्याचे आवडते पदार्थ बनवून त्याला खाऊ घालायला सुरुवात केली. त्याच्याशी त्याच्या आवडत्या विषयावर गप्पा मारायला सुरुवात केली. समीरची आवड ती माझी आवड ही स्वीकारायला सुरुवात केली. पण सगळं व्यर्थच होतं. काही दिवसांनी समीरची सुट्टी संपली. ते परत कामावर हजर झाले. गावावरून जाताना त्याच्या आई म्हणाल्या सोबत नंदाला घेऊन जा. यावर त्याने सांगितले आधी घर शोधतो मग तिला घेऊन जाईल. समीर गेल्यावर त्यांनी मला साधा एक फोन तर केला नाही. पण मी फोन केल्यावर ते पाच मिनिटांच्या पुढे कधी बोललेच नाही. हे सर्व ताईला सांगितलं की ताई म्हणायची थोडा समजूतदारपणा दाखव, हळूहळू सर्व ठीक होईल. जवळजवळ दोन महिन्यांनी समीर घरी आले. मी त्याला बोलले आपल्या जरी नवरा बायकोचे नाते असेल ते ठीक आहे. मला तुमच्यासोबत शहरात येऊ द्या. मला नोकरी करायची आहे. मला इथे एकटीला खूप बोर होतं. यावर त्याचे उत्तर होते की तू दिसायला सावळी आहे. मी तुला माझ्यासोबत शहरात नेले तर माझे सर्व मित्र माझी चेष्टा करतील, माझ्यावरच हसतील. मी तुझी बायको म्हणून ओळख करून देऊ शकणार नाही. तुला नोकरी करण्याची गरज आहे नाही. तुला नोकरी करण्याची गरज आहे नाही. जेवढे पैसे लागतील तेवढेच मी तुला देत जाईल. समीर असं बोलल्यावर मी ठरवलं होतं आई-बाबांना जाऊन समीरचे सत्य सांगावे. मला घटस्फोट द्यायचा आहे याची कल्पना द्यावी. समीर शहरात निघून गेल्यावरच मी काही दिवसांसाठी माहेरी गेले. तेव्हा मला कळले की बाबांना मायनर हार्ट अटॅक येऊन गेला आहे. अशा परिस्थितीत माझ्यासारखी समजूतदार मुलगी सत्य परिस्थिती सांगू शकेल का? काही दिवस मी माहेरी राहून सासरी परतले आणि मी परिस्थिती आहे ती स्वीकारले. ताईसोबत त्या विषयावर बोलणेही सोडले. मी प्रवाहासोबत पुढे जाऊ लागले. पुढचे स्टेशन न ठरवताच प्रवास करू लागले. मागच्या महिन्यात मी माहेरी गेले होते. त्यावेळी बाबा पूर्णपणे बरे झाले होते. म्हणून मी आईला समीरबद्दल सर्व खरे सांगितले. मला घटस्फोट घ्यायचा आहे याची कल्पना दिली. एक शेवटचा प्रयत्न म्हणून आईला सर्व सांगण्याचे धाडस केले. यावर आईने मला समजावले, नंदा, तू समजदार आहे. तुला सर्व कळतं. घटस्फोट घेतला तर गावात बदनामी होईल. सागरला बायको भेटणार नाही. तुझ्या ताईला सासरी त्रास होईल. तुझे बाबा जगू शकणार नाही. एकट्या बाईला आयुष्य जगणे जेवढे सोपे नसते. आमच्या सर्वांचा विचार कर. मी आपल्या पावली परत फिरते. आई, तू मला काय वाटतं असेल याचा एखादा तरी विचार केला का? ताई, तू नेहमी सांगायची थोडी वाट बघ, सर्व व्यवस्थित होईल. ताई, लग्नाचा एक विषय पूर्ण झाले. मी किती वाट बघायची? समीर, मला मान्य आहे तुमचे माझ्यावर प्रेम नाही. तुम्ही मला बायकोचा दर्जा देऊ शकत नाही. तुम्ही माझे मित्र तर होऊ शकला असता ना? तुमच्या आई वडिलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी माझे आयुष्य का उद्ध्वस्त केले? आता सर्व जण असेही म्हणतील की तू आत्महत्या करण्यापेक्षा यातून सुटण्याचे अनेक मार्ग होते, ते अवलंबले का नाहीत? ते मार्ग अवलंबले म्हणजे माझ्याच मान माणसाविरोधात मला लढायचे लागले असते व मी माझ्या माणसाविरोधात लढू शकत नाही. एवढी ताकद माझ्यात नाही. शेवटचे सांगते सागर, ताई, आई, बाबा, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. फक्त एकच सांगते, मी समजूतदार होते, पण मला मनही होते व मनाच्या व्यथाही होत्या. त्या वेळीच तुम्ही सम समजून घ्यायला हव्या होत्या. तुमच्या समजूतदार नंदा. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.